फोटो घ्या का?
हात जोडताना एक घ्या.
घ्या घ्या.
हात जोड, हात जोडा तात्या, हात जोडा. बरं, तुम्ही राहू दे.
हा, जोडा.
थांबलो तो फोटो काढायला तुझ्यासाठी. या उरकला.
हा.
पंचवीस एकशे पन्नास, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठ एकशे एक दोनशे पंचवीस नव्वद दोनशे पंच्याहत्तर, पंचवीस दहा दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास.
एक मिनिट.
सर, थोडंसं बोला तुम्ही, नाही का वृक्षारोपण वगैरे थोडंसं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थिटेवाडीच्या वतीनं उपस्थित सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे पालकवर्ग, विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो.
आज श्रावण मासचा पहिला दिवस आहे. या पहिल्या दिवसाचं औचित्य साधून केंदूर नगरीचे सरपंच आदरणीय अमोलदादा थिटे, माजी सरपंच तुकाराम बाप्पू थिटे, त्याचप्रमाणे पोलीस पाटील सतीशराव गावडे पाटील, त्याचप्रमाणे उपसरपंच, सरपंच, आजी माजी सर्व ज्येष्ठ, त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेशजी थिटे, विशालजी थिटे आणि सर्व पालकवर्ग, त्याचप्रमाणे कमिटी या ठिकाणी उपस्थित, उप उपाध्यक्षताई या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचं या ठिकाणी ज्येष्ठ मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि आज श्रावण श्रावण मराठी महिना श्रावण आजपासून सुरू होत आहे आणि याच पहिल्या दिवसाचा औचित्य साधून केंदूरनगरीचे सरपंच अमोलदादा थिटे यांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थिटेवाडीच्या प्रांगणामध्ये आपण या ठिकाणी वृक्षारोपण करत आहोत. वृक्षाची गरज ही सर्वांना आता कळालेली आहे. दिवसेंदिवस तापमान वाढत आहे आणि तापमानासाठी एकच पर्याय आहे, झाडे लावा, झाडे लावा आणि झाडे वाचवा. हा एक अभिनव उपक्रम आपण या ठिकाणी थिटेवाडीच्या शालेय व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ आणि शाळेच्या वतीनं या ठिकाणी शाळेच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो.
पाणीपूजन केलं सरपंचाने आता.
आणि या ठिकाणी केंदूर परिसराला, केंदूर पाबळ परिसराला वरदान लाभलेला थिटेवाडी जलाशय पूर्ण क्षमतेने भरून दुथडी वाहत आहे आणि त्या जलाशयाचं पूजन नुकतंच सरपंच अमोलदादा थिटे, उपसरपंच तुकाराम बापू थिटे, पोलीस पाटील सतीशराव गावडे पाटील या सर्वांच्या आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शाले शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी या ठिकाणी संपूर्ण आपल्या परिसरातील शेतकरी बांधवांना देखील या ठिकाणी दिवस सुगीचे आलेले आहेत आणि त्यांना देखील मी या ठिकाणी या हंगामासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. आपण सर्वजण या ठिकाणी शाळेत आलात याबद्दल मी सर्व उपस्थित ग्रामस्थ, प्रमुख पाहुणे, सरपंच साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आम्ही हात आमच्या कंटाळा करायला
त्यांनी फक्त हातच लावला होता.
खड्डा राहू द्या.
हो बापू,
पाण्याला खड्डा राहू दे बाबा.
मीठ वरून टाकलं त्याच्यात, नंतर टाकलं मीठ.
नंतर टाकू, नंतर तुम्ही पाणी टाकलं ना त्याच्याबरोबर टाकलं.
हा, मीठ टाकायचं ते विरघळून
बाळांनो पाणी घ्या सर. सरपंच एक फोटो थांबा आता आम्हाला आहे ना एक मुलांसमोर एक चांगलं सरपंच तुम्ही या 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 ताई या तुम्ही या मुलांना या चला
मुलांना घ्या एक फोटो, चला.
हा, मला आता घ्या,
या
एक फोटो घ्या.
पिंट्या थांब ना तू.
तिकडे थांबा ना काही मुलं.
मला आता घ्या.
इकडून थांबा काही.
इकडे इकडे इकडे.
हा थोडं बाळा सर मागे सर, मागे सर थांबा तुम्ही या पुढे या, तुम्ही पुढे, अध्यक्ष पुढे या, हम्म
हा हाय हाय.
राधिका तिकडे बघ फोटो.
सगळेजण पुढे पहा.
तुम्ही येताय असं कळालं, मग म्हटलं आता आज आम्हाला झाड लावायचं होतं. यो- योगायोगाने तुमची.
गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून दुष्काळाचं ता सावट इथं थिटेवाडी शाळेमध्ये होतं. एकही झाड, सगळी झाडं सुकलेली होती. आम्ही टँकरनी व्यवस्थापन पाण्याचं केलं आणि स्वतःच्या ब पाणी टँकरनी घातलं आणि ही सर्व झाडं जगवली. आज तगायत सर्व झाडं छान आहेत आणि इथं मुलांना अ, परिसरातलं स्वच्छ अन्न मिळावा यासाठी भातात घालायचे वरण भाताला अ, वाटाणा, अ, कोथिंबीर, मिरच्या यांची लागवड आम्ही इथे इथेच केलेली आहे. पपईची वगैरे लागवड आम्ही इथेच केलेली आहे. मुलांची सर्व सोय आम्ही इथेच केलेली आहे.
ओके, धन्यवाद.
नमस्कार. आज आपण सर्वजण खरं तर सरपंच साहेबांच्या उपस्थितीमध्ये थिटेवाडी धरणाचा पाणीपूजन सोहळा संपन्न झाला आणि पाणी पाणीपूजन सोहळा संपन्न होत असताना पुणे जिल्हा परिषद थिटेवाडी शाळेला सदिच्छा भेट देण्यासाठी सरपंच साहेबांच्या बरोबरीने सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर मंगेशराव गावडे सरांचं मार्गदर्शन खरं तर थिटेवाडीच्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून झालं. खरं तर थिटेवाडी ग्रामस्थांचं आणि थिटेवाडी शाळेचं भाग्य आहे की एवढे मोठे गुणवंत शिक्षक खरं तर थिटेवाडीसारख्या गावाला लाभले, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आणि आज आपण सर्वजण सदिच्छा भेट देण्यासाठी या ठिकाणी येत असताना पत्रकार सन्माननीय महादेव बाजीराव साकोरे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो. हस्ते माजी सरपंच बापूसाहेब बापू तुकाराम बापू थिटे असतील, पांडुरंग साकोरे माजी सरपंच असतील किंवा सर्वच मान्य युवा नेते उद्योजक महेंद्र डेरे आहेत, गुरुवारी आणि सर्व शिक्षक तर सर्व ज्यांनी खरं तर अतिशय सुंदर या ठिकाणी चहा पाण्याची देखील व्यवस्था केली, खरं तर त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत, सर्वांना धन्यवाद.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक M B Sakore, mobile number त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस. सहसंपादक संजय साकोरे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.